मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हा निसर्गाचा नियमच आहे की जो जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित असतो. मृत्यू हे एक सत्य आहे जे कोणीही नाकारू शकत नाही. मृत्यूच्या वेळी माणसाला शरीराचा त्याग करावा लागतो. श्रीकृष्ण म्हणतात की आत्म्याचे जगात स्वतःचे काही नाही. आत्मा अमर आहे, तो कधीही संपत नाही. तो त्याच्या कर्मानुसार पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो. मानवी शरीर देखील त्याचे स्वतःचे नाही, त्याला देवाने अल्प कालावधीसाठी ते दिले आहे, जे एक ना एक दिवस पंचतत्वात नक्की विलीन होईल. पण तरीही माणूस जन्म घेतो आणि अनेक प्रकारच्या भौतिक गोष्टीच्या प्रेमात पडतो. मृत्यूनंतरही तो वस्तूवरील आसक्तीपासून मुक्त होऊ शकत नाही. श्रीकृष्ण सांगतात की जोपर्यंत गोष्टीची आसक्ती सोडून देवाला पूर्णपणे अंगीकारत नाही तोपर्यंत तो वेगवेगळ्या जातीमध्ये जन्म घेऊन पृथ्वीवर भटकत राहतो. कधीकधी व्यक्तीच्या त्या गोष्टीबद्दलचा मोह इतका असतो की त्याच्या मृत्यूनंतरही तो पृथ्वी तलावर प्रवास करत राहतो. अनेक वेळा आपण आपल्या मृत्यू नातेवाईकाच्या वस्तू त्यांच्या स्मरणार्थ आपल्याजवळ ठेवतो किंवा त्यांच्या वस्तू वापरण्यास सुरुवात करतो. परंतु गरुड पुराणानुसार आपण मृत्यू व्यक्तीच्या काही वस्तू कधीही वापरू नये, कारण त्या मृत्यू व्यक्तीची ऊर्जा या वस्तूंशी जोडलेली असते. मृत्यूनंतरही त्या व्यक्तीची त्या वस्तूबद्दलची ओढ कायम राहते आणि या कारणास्तव त्यांचा आत्मा वस्तूशी संलग्न राहतो. जर एखाद्या व्यक्तीने त्या वस्तूचा वापर केला तर त्याला अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. तो मृत्यू आत्मा त्याला अनेक प्रकारचे त्रास देण्यास प्रयत्न करतो. गरुड पुराणात मृत्यू व्यक्तीच्या अशा दोन वस्तू सांगण्यात आल्या आहेत ज्याचा वापर चुकूनही करू नये, अन्यथा आपल्याला गंभीर संकटांना सामोरे जावे लागू शकते. ज्यांच्या त्या वस्तू आहेत त्याला कधीही मोक्ष मिळत नाही आणि तो पृथ्वीवर भटकत राहतो. चला तर मग जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याचा वापर करू नये. मृत्यू व्यक्तीचे कपडे. गरुड पुराणानुसार कोणत्याही मनुष्याने कधीही मृत्यू व्यक्तीचे कपडे वापरू नये, चुकूनही ते अंगावर घालू नयेत. असे केल्याने त्या मृत्यू व्यक्तीचा आत्मा त्याच्याशी जोडला जातो आणि त्या मृत्यू व्यक्तीच्या आठवणी त्याला सतावू लागतात. जो कोणी मृत्यू व्यक्तीचे कपडे वापरतो तो आत्मा त्याला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या दुर्बल बनवतो. या गोष्टीचा त्या मनावर खूप खोल परिणाम होतो. त्या व्यक्तीला त्या मृत्यू नातेवाईकाची ऊर्जा पुन्हा पुन्हा जाणवू लागते.
ते मृत्यू नातेवाईक त्याच्या स्वप्नात पुन्हा पुन्हा येतात आणि त्याचा छळ करू लागतात. या कारणास्तव मृत्यू व्यक्तीचे कपडे कधीही परिधान करू नयेत. आठवण म्हणून तुम्ही त्यांना घरी ठेवू शकता किंवा तुम्ही त्यांचे कपडे नदीत प्रवाहित करू शकता, पण चुकूनही मृत्यू व्यक्तीचे कपडे घालू नयेत. मृत्यू व्यक्तीचे दागिने. गरुड पुराणात असे म्हटले आहे की कोणत्याही मनुष्याने आपल्या मृत्यू कुटुंबातील सदस्यांचे मृत्यू महिलेचे दागिने वापरू नयेत. महिलांना त्यांच्या दागिन्याची सर्वाधिक ओढ असते. मृत्यूनंतरही त्यांची या वस्तूवरील ओढ कमी होत नाही. गरुड पुराणानुसार मृत्यू आत्म्याची ओढ त्यांच्या कपड्यांपेक्षा कितीतरी पटीने जास्त दागिन्यावर असते आणि जी व्यक्ती त्यांच्या मृत्यूनंतर त्याचे दागिने घालते त्या मृत्यू व्यक्तीची ऊर्जा त्या व्यक्तीशी जोडली जाते. त्याला मानसिक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे मृत्यू व्यक्तीचे दागिने कधीही घालू नयेत. हे दागिने तुम्ही त्यांच्या स्मरणात तुमच्याजवळ ठेवू शकता किंवा हे दागिने वितळवून नवीन दागिने बनवू शकता, परंतु चुकूनही ते कधी त्या स्थितीत घालू नयेत. जर मृत्यू व्यक्तीने तुम्हाला हे दागिने मृत्यूपूर्वी दिले असतील तर तुम्ही ते घालू शकता, परंतु जर त्या मृत्यू व्यक्तीने हे दागिने सांभाळून ठेवले असतील, त्याला त्या दागिन्यांशी सर्वात जास्त लगाव असेल तर असे दागिने कधी घालू नयेत. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.